रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आज आपण श्री महालक्ष्मीचं गौरी पूजन आहे, या निमित्तानं महालक्ष्मीचं रूप कसं आहे, किती लक्ष्मीची रूप आहे याच्याबद्दल थोडक्यात चिंतन करणार आहोत. तर आपल्या या हिंदू धर्मामध्ये लक्ष्मीची काही रूप सांगितलेली आहेत, तर ती किती रूप आहेत हे आपण बघूया. पहिलं रूप तनलक्ष्मी. आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून आपण उपासना करतो, ती तनलक्ष्मी. आपण मंत्र म्हणतो, शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. तनलक्ष्मी ही आपल्याला सहा प्रकारचं सुख देत असते. आपल्या घरामध्ये पैसा आणून देते, निरोगी आरोग्य प्राप्त करून देते, नवरा बायको यांचं नातं टिकून ठेवते आणि पैसा टिकून ठेवते, विद्या देते. अशा पद्धतीचे साहजिक काम आहेत हे कार्य तनलक्ष्मीच्या माध्यमातून होत असतात. 2 नंबरची वनलक्ष्मी. वनलक्ष्मी बद्दल ज्ञानेश्वर माऊली बोलतात ज्ञानेश्वरीमध्ये, नगरीची रचावी जलाशये निर्मावी महावने लावावी नानाविध. नगरे रचावी, शहर बांधावे, जलाशय निर्माण करावी, तलावे बांधावे, महावने लावावी, झाडी लावावे. जगद्गुरु तुकाराम महाराज देखील सांगतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. घराभोवती शेतामध्ये झाडी वेली लता हे वैभव आहे, म्हणजे ही वनलक्ष्मी आहे. माऊली सविस्तर व्याख्या सांगतात, यया माझी मी ऐसा वने का वसंतु जैसा वनलक्ष्मी विलासा ही तू भूत. वनलक्ष्मी म्हणून सांगितलेलं आहे. पुढची लक्ष्मी जी आहे तनलक्ष्मी, वनलक्ष्मी. आता आपण बघणार आहोत धनलक्ष्मी. धनलक्ष्मी कशाला म्हणायचं? स्थावर जंगम जी संपत्ती आहे याला धनलक्ष्मी असं म्हटलेलं आहे. याच्यामध्ये सोनं, रत्न, गाई, हत्ती, धन याला काय म्हटलेलं आहे? धनलक्ष्मी. धनलक्ष्मीची किंमत असते समाजामध्ये. धनवंता लागी सर्व मान्यता असे जगे. चार पुरुषार्थापैकी एक पुरुषार्थ सांगितला धन.
पुढची 4 क्रमांकाची लक्ष्मी कुठली? माधुर्य लक्ष्मी. काही माणसांना देव सुंदर रूप देतो, सर्वजण त्याच्याकडे आकर्षित होतात, ही माधुर्य लक्ष्मी आहे. पण खरं सुंदर रूप कोणाचं होतं? श्रीकृष्णाच्या रूपापुढे आदिशक्ती भुलली. अशी ही देवाची माधुर्य लक्ष्मी आहे. 5 क्रमांकाची लक्ष्मी मोक्ष लक्ष्मी. मोक्ष हे सुख सात्विक ज्ञानानं प्राप्त होत असतं, त्यामुळे जीव मुक्त होतो. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी मधून सांगतात, पुढती तेची सात्विक ज्ञान जे मोक्ष लक्ष्मीचे भुवना, असो एक चिन्ह राजसाचे. सात्विक असं ज्ञान प्राप्त केल्याच्या नंतर मोक्ष लक्ष्मी आपल्याला वरमाला घालत असते. अशा या 5 लक्ष्मी आपण पाहिल्या. तनलक्ष्मी, वनलक्ष्मी, धनलक्ष्मी, माधुर्य लक्ष्मी, मोक्ष लक्ष्मी. आता 6व्या क्रमांकाची महालक्ष्मी आपण बघणार आहोत. जी लक्ष्मी अष्टसिद्धी सहित येते तिला महालक्ष्मी असं म्हणतात. आता आपण ज्या गौराया बसवल्या त्याला सुद्धा महालक्ष्मी असं म्हणतात. रिद्धी आणि सिद्धी या दोन अष्टसिद्धीपैकी गणपती बाप्पाच्या पत्नी आहेत. तर अशा आठही सिद्ध्या घेऊन जी लक्ष्मी येते तिला महालक्ष्मी असं म्हणतात. तर ती महालक्ष्मी कशी आहे आपण बघू. निर्धना घरी वाणी वसे, महालक्ष्मी येऊन बैसे, तया निर्धन ऐसे मनो एकाई. निर्धनाच्या घरी जर महालक्ष्मी गेली तर त्याला निर्धन म्हणता येत नाही. 8 प्रकारच्या सिद्ध्या घेऊन जात असते. कुठल्या 8 प्रकारच्या सिद्ध्या आहेत? अनिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व, वशित्व, या 8 प्रकारच्या सिद्ध्या घेऊन येत असते, तिला महालक्ष्मी म्हणतात. आणि आज महालक्ष्मीचं पूजन आहे. अशी ही प्रत्येकाच्या घरी महालक्ष्मी यावी या निमित्तानं मी सदिच्छा व्यक्त करतो. 7 क्रमांकाची लक्ष्मी आहे विचार लक्ष्मी. मानवी जीवनामध्ये विचारामुळे समाधान प्राप्त होतं. विचारा वाचून नपवे समाधान. माणसाच्या विचारावर त्याचे उच्चार आणि आचार अवलंबून आहेत. म्हणून माऊली म्हणतात, जे ज्ञानामृताची जान्हवी, जे आनंद चंद्रीची सत्रावी, विचार शिरार्णवीची नवी लक्ष्मी जेही.
ज्ञानामृताची जी काही लक्ष्मी आहे, विचार लक्ष्मी आहे आणि विचाराची ही एक सागर आहे. अशा पद्धतीची ही सातवी विचार लक्ष्मी. आठवी लक्ष्मी बघायची आपल्याला, ती आहे विजयलक्ष्मी. आता या विजयलक्ष्मी कोणत्याही क्षेत्रामध्ये यश प्राप्त झालं की सुख मिळतं, समाधान मिळतं, यालाच विजयलक्ष्मी असं म्हटलं जातं. ज्ञानेश्वर माऊलींनी याची देखील आपल्याला व्याख्या करून दिलेली आहे. जेने साकडलिया धर्माचे निकैवारे, आपण या धनुष्य करून दुसरे, विजयलक्ष्मीचे के मोहर केले त्रेती. प्रभू रामचंद्रांनी कशा प्रकारे त्रेतायुगामध्ये विजयलक्ष्मी प्राप्त केली याचं उदाहरण ज्ञानेश्वर माऊली या ओवीमधून देतात. 9 क्रमांकाची जी लक्ष्मी आता ती राजलक्ष्मी आहे. राजलक्ष्मी बहुतांश कडे असते. चतुरंग सैन्य असणं, त्याला पोषण्याची सामुग्री असणं, तिला राजलक्ष्मी असं म्हणतात. हत्ती, घोडे, रथ, पायदळ या सर्वांचा त्यामध्ये समावेश होत असतो. 10 क्रमांकाची लक्ष्मी आहे साम्राज्य लक्ष्मी. साम्राज्य म्हणजे पूर्वी सत्ता असायची, राजे राजवाडे. आता ही सत्ता लोकशाहीच्या मार्गाने सरपंच, आमदार, खासदार, मंत्री अशा पद्धतीने ही विभागलेली आहे. हिला साम्राज्य लक्ष्मी असं म्हटलं जातं. 11व्या क्रमांकाची जी लक्ष्मी आहे ऐश्वर्य. देवाचं विश्वरूप दर्शन घेणं म्हणजेच ऐश्वर्य लक्ष्मी प्राप्त होणे. भक्तापैकी अर्जुन, यशोदा, गोपिका, वैकुंठातील भक्त यांना ऐश्वर्य लक्ष्मीचं दर्शन झालेलं आहे. 12 क्रमांकाची जी लक्ष्मी आहे नारायण लक्ष्मी. नारायण लक्ष्मी म्हणजे काय? नारायणासहित जी लक्ष्मी येते, नारायणाच्या चरणाच्या लक्ष्मीचा वास असतो, तिला नारायण लक्ष्मी असं म्हटलं जातं. 13 क्रमांकाची जी लक्ष्मी आहे गृहलक्ष्मी. गृहलक्ष्मी कोण आहे? घरात जी स्त्री असते, पत्नी असते, तिलाच गृहलक्ष्मीचं रूप दिलेलं आहे. पण तिच्यामध्ये ते गुण असायला पाहिजे. 14 क्रमांकाची जी लक्ष्मी आहे कडक लक्ष्मी. कडक लक्ष्मी का म्हटलं जाते? पण एखाद्या ठिकाणी जर लक्ष्मी रागावली, लक्ष्मीचा कोप झाला तर त्या ठिकाणी ती पुन्हा जात नाही, म्हणून ती कडक लक्ष्मी होत असते. आणि शेवटची 15व्या क्रमांकाची जी लक्ष्मी आहे ती भाग्यलक्ष्मी आहे, म्हणजेच सौभाग्य. संसारिक वस्तू म्हणजेच भाग्य नाही. भाग्याचा उदय ते जोडी संत पाय, भाग्याचा उदय होणं म्हणजेच भाग्यलक्ष्मीची आपल्यावरती कृपा होणं. अशा या 15 लक्ष्मीचं आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वर्णन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज गौरी पूजनाच्या निमित्तानं आपल्याही हातून आपल्याही घरामध्ये या लक्ष्मीचं, महालक्ष्मीचं पूजन व्हावं, त्यांची तुमच्यावरती कृपादृष्टी व्हावी, तुमचं घर सुखी समृद्धी ऐश्वर्य संपन्न व्हावं, घरामधील दारिद्र्य नष्ट व्हावं, ज्ञान धन मान सर्व काही आपणास लाभावं. अशा सर्वांना गौरी पूजनाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. रामकृष्ण हरी.